नवरात्री साजरी करण्याविषयी दोन पौराणिक कथा आढळून येतात. एका पौराणिक कथेनुसार महिषासूर नामक दैत्य राक्षस ब्रह्मदेवाचा मोठा भक्त होता. ब्रह्मदेवांना प्रसन्न करून त्याने वरदान प्राप्त करून घेतले होते. पृथ्वीवर निवास करणारा कोणताही मनुष्य अथवा देव किंवा अन्य दानव यापैकी कोणाकडूनही त्याला मृत्यू येणार नाही असे ते वरदान होते. ब्रह्मदेवाकडून वरदान घेतल्यावर महिषासूर अहंकारी झाला. तीनही लोकांवर विजय मिळवून तो क्रूरकर्मा बनला आणि सर्व ठिकाणी हाहाकार माजवू लागला. अवघ्या काही काळातच तीनही लोकात महिषासुराची दहशत पसरत गेली. महिषासूर दैत्याचा वध करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांसह अन्य सर्व देवतांनी दुर्गादेवीचे आवाहन केले. देवीच्या या शक्तिरूपाचे महिषासुरासोबत तब्बल 9 दिवस युद्ध झाले. प्रचंड आणि भयंकर युद्धानंतर 10व्या दिवशी दुर्गादेवीने महिषासुराचा वध केला. त्यानंतर वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून नवरात्र साजरी करण्याची परंपरा सुरू झाली अशी पुराणकथा असल्याचे सांगितले जाते. तसेच काही धार्मिक ग्रंथ आणि पुराणांनुसार शारदीय नवरात्रीचे महत्त्व विशेष करून अधोरेखित करण्यात आलेले आहे. दुर्गादेवीचे नामस्मरण, आराधना, उपासना, जप यासाठी शारदीय नवरात्रीचा कालावधी अधिक शुभ, लाभदायक आणि सर्वोत्तम मानला गेला आहे. शरद ऋतूच्या प्रारंभी हे नवरात्र येत असल्यामुळे याला शारदीय नवरात्री असे म्हणतात. असे म्हटले जाते की नवरात्र हा सण फार प्राचीन काळापासून चालत आलेला आहे. प्रारंभी तो एक कृषीविषयक लोकोत्सव होता. पावसाळ्यात पेरलेले पहिले पीक घरात आल्यावर शेतकरी हा उत्सव साजरी करीत असे. पुढे या सणाला धार्मिक महत्त्व प्राप्त झाले व नवरात्री भगवती देवीच्या उपासनेचा उत्सव बनला. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, कथांसाठी, धार्मिक माहितीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.